केंद्र सरकारनं आता आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे लवकरच यासाठी आता नवीन वेतन आयोगही स्थापन होईल. पुढे या आयोगानं दिलेल्या शिफारशी स्वीकारून अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू करण्याचा सरकारचा मानस आहे. म्हणजेच पुढील वर्षात आठवा वेतन आयोग सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष लागू होईल. त्यामुळे केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. पण या आठव्या वेतन आयोगात यापूर्वीच्या सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत कुठले मोठे बदल होणार आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमित उजागरे. यापूर्वी देशभरात सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आला होता. यामध्ये अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले होते. यापैकी एक महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे फिटमेंट फॅक्टर. सातव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक सत्तावन्न इतका होता. त्यामुळे सातव्या वेतन आयोगानं बेसिक पे अर्थात किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये करण्याची शिफारस करण्यात आली होती, जी सहाव्या वेतन आयोगामध्ये सात हजार रुपये इतकी होती. याचाच परिणाम पेन्शनधारकांच्या मानधनातही दिसून आला होता. म्हणजेच सहाव्या वेतन आयोगात किमान मूळ पेन्शन तीन हजार पाचशे रुपये इतकी होती, ती सातव्या वेतन आयोगात थेट नऊ हजारावर गेली होती. आता पाहूयात सहाव्या वेतन आयोगात नेमके काय बदल झाले होते. देशात सहावा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सहामध्ये लागू झाला होता. यामध्ये देखील महत्त्वाचे बदल करण्यात आले होते. त्यात प्रामुख्यानं पगार आणि पेन्शनमधील वाढ महत्त्वाची होती. सहाव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा एक पूर्णांक शहाऐंशी इतका होता. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी किमान मूळ वेतनात अर्थात बेसिक पेमध्ये दोन हजार सातशे पन्नास रुपयावरून थेट सात हजार रुपये इतकी वाढ झाली होती. तसंच पेन्शनधारकांनाही याचा लाभ झाला होता. त्यांच्या किमान मूळ पेन्शनमध्ये एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयावरून तीन हजार पाचशे रुपये इतकी घसघशीत वाढ झाली होती. आता पाहूयात आठव्या वेतन आयोगाकडून नेमकं काय अपेक्षित आहे. खरं तर आत्ताच्या घडीला आठव्या वेतन आयोगात नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या गोष्टीचा अंतर्भाव असेल याची अद्याप स्पष्टता नाही आहे. परंतु काही रिपोर्ट्सच्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगातही पगार आणि पेन्शनच्या दृष्टीनं अनेक महत्त्वाचे बदल जाहीर होऊ शकतात. पण एका अंदाजानुसार आठव्या वेतन आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर हा दोन पूर्णांक अठ्ठावीस ते दोन पूर्णांक शहाऐंशी इतका असण्याची शक्यता आहे. जर असं झालं तर किमान मूळ वेतन अर्थात बेसिक पे हा अठरा हजार रुपयावरून थेट एक्केचाळीस हजार रुपये ते एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये इतका होऊ शकतो. यामुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना याचा सर्वात मोठा आर्थिक फायदा होईल. अर्थात हा केवळ मूळ वेतनाचा फरक आहे. त्यात जर इतर भत्ते मिळवण्यात आले तर ही पगाराची रेंज आजच्या तुलनेत खूपच जास्त होऊ शकते. आता पाहूयात हा फिटमेंट फॅक्टर नेमका काय आहे. फिटमेंट फॅक्टर हा पगारवाढीसाठी आवश्यक असणारा एक कॅल्क्युलेशनचा घटक आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार हा महागाईच्या तुलनेत विशिष्ट पटीत अर्थात गुणाकारानं वाढवला जातो. हा पटीत वाढणारा आकडा किंवा गुणाकाराचा आकडा म्हणजेच फिटमेंट फॅक्टर. आता या फिटमेंट फॅक्टरचं कॅल्क्युलेशन कसं करायचं हे पाहूयात. जर आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पूर्णांक अठ्ठावीस इतका राहिला तर पूर्वीच्या मूळ पगार गुणिले दोन पूर्णांक अठ्ठावीस करायचं. यानंतर जी संख्या येईल तो मूळ पगार अर्थात बेसिक पे होईल. उदाहरणार्थ अठरा हजार रुपये बेसिक पे असल्यास त्याला दोन पूर्णांक अठ्ठावीसने गुणल्यास एक्केचाळीस हजार चाळीस रुपये इतका होतो. हाच खरं तर मूळ पगार असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.